मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर काही क्लिप्स फिरत आहेत, ज्यामध्ये नगर जिल्ह्यातील shevgaon तालुक्यात शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक केल्याचा जादा नफा मिळवून देण्याचा आमिष दाखवत अनेकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला आहे. महिन्याला 12 ते 15% परतावा देतो अशी बतावणी करत shevgaon तालुक्यात 200 पेक्षा जास्त एजंट तयार झाले आणि त्यांनी या तालुक्यातील 110 खेडेगावातून करोडोंची माया जमवत यातील काही एजंट आता फरार झाले आहेत. या घटनेमुळे अहमदनगरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती घेण्याचा मी प्रयत्न केला तर एक अशी माहिती आली की shevgaon तालुक्यातील लाडजळगाव येथील वैभव ज्ञानेश्वर कोकाटे या व्यक्तीनं शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास जास्त नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवत अनेकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याचं आढळून आलेलं आहे. फसवणूक करून ती व्यक्ती आपल्या कुटुंबासोबत रातोरात गावातून पसार झालेली आहे. हा तरुण 22 कोटी रुपयांच्या रकमेसह पळून गेल्याची जोरदार चर्चा shevgaon शहरात ऐकायला मिळत आहे. मित्रांनो, काही ठिकाणी फसवणूक करणाऱ्या लोकांविरोधात गुन्हेही दाखल करण्यात आलेले आहेत. ज्यांची फसवणूक झाली ते आमच्यापर्यंत आल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करतोय असं पोलीस सांगत आहेत. पण या सगळ्या फसवणुकीनंतर या फसवणूक करणाऱ्या लोकांसंबंधित पोलिसांच्या कारवाईवर सुद्धा गुंतवणूकदारात नाराज असल्याचं दिसून येत आहे. मित्रांनो, काय हा घोटाळा? लोकांनी कष्टाने पै पै करून जमवलेले पैसे लुटणारा वैभव कोकाटे नेमका कोण आहे? काय आहे shevgaonचा share market scam? सगळं सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, तसं तर मागील 4 वर्षांपासून शेअर मार्केटचा हा काळा बाजार shevgaon तालुक्यातील खेडोपाडी सुरू होता. दर महिन्याला 12 ते 15% परतावा देतो असं आमिष दाखवून जवळपास 200 पेक्षा जास्त एजंट्सनी shevgaon शहरात आपले हे काळे धंदे सुरू केले होते. त्या एजंट्सनी दाखवलेल्या आमिषाला बळी पडून लोकांनी कोट्यावधी रुपये जमा केले होते. दरम्यान एजंट्सनी सुरुवातीला काही लोकांना चांगला परतावा दिलाही, नंतर मात्र हेच एजंट्स आपल्या संपूर्ण कुटुंबासह गावातून पळून गेले आहेत. मागील 4 वर्षांपासून हा गोरखधंदा shevgaon तालुक्यात सुरू असून जवळपास 1000 कोटींपेक्षा जास्त रकमेची फसवणूक झाल्याचा दावा केला जातोय. मंडळी, असंच काही महिन्यांपूर्वी shevgaon तालुक्यातल्या पूर्व भागात असलेल्या लाडजळगाव येथील रहिवासी असलेल्या वैभव ज्ञानेश्वर कोकाटे या 30 वर्षीय तरुणानं ट्रेडिंग कंपनी सुरू केली. लाडजळगाव आणि गेवराई तालुक्यातल्या चकलांबा इथं 2 शाखा तो चालवत होता. या शाखेच्या माध्यमातून त्या तरुणानं लोकांकडून 12 ते 15% आमिष दाखवून सुमारे 20 ते 22 कोटी रुपये गोळा केले होते असं सांगण्यात येत आहे. यामध्ये 1000 ते 1200 गुंतवणूकदार असा भला मोठा लवाजमा त्याने गोळा केला होता. लोकांनी त्याच्याकडे सोनं गहाण ठेवून, जमीन विकून, ऊसाचं कारखान्याचं पेमेंट, इतर बँकांकडून कर्ज काढून जास्त व्याजाच्या परताव्याच्या आमिषापोटी लाखो रुपयांची गुंतवणूक केली होती.
गुंतवणूक करणाऱ्या शेतकरी, मजूर, नोकरदार, व्यापारी, राजकीय पुढारी यांच्यासह काही वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश असल्याची माहिती आहे. त्याच्याकडे 50,000 पासून 25 लाख व त्यापुढेही शेअर ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक करणारे काही महाभाग आहेत असं कळत आहे. काही महिन्यांपूर्वी shevgaon तालुक्याच्या पूर्व भागातील 2 ते 3 शेअर ट्रेडिंग व्यावसायिक कोट्यावधी रुपये बुडून पळून गेले. त्यावेळी गुंतवणूकदारात खळबळ उडाली. याच धास्तीनं काहींनी गुंतवणूक केलेली रक्कम परत घेण्याचा तगादा सुरू केला. त्यामुळे तालुक्यातील एका शेअर ट्रेडिंग व्यावसायिकानं विषारी औषध घेतल्याची घटना देखील घडली होती. त्यामुळे मुद्दलही गेले आणि व्याजही गेले, तरी याबाबत गुन्हा दाखल करण्यास कुणीच धजावत नाही याची खंत अनेकांना सतावत असतानाच त्या भागातील कोकाटे हा शेअर ट्रेडिंग व्यावसायिक अनेकांना चुना लावून पळून गेल्यानं पुन्हा एकदा गुंतवणूकदारात खळबळ उडाली आहे. 10 एप्रिल रोजी सकाळी सदर गावातील गुंतवणूकदारांना शेअर ट्रेडिंग घेणाऱ्या या व्यक्तीच्या घरास व कार्यालयास कुलूप असल्याचं दिसून येताच त्यांना अंदाज आला आणि गावात कुजबूज सुरू झाली. अनेकांनी अधिक चौकशी करण्याचा प्रयत्न केला तर काहींनी ट्रेडिंग धारकास मोबाईलद्वारे संपर्क केला, मात्र त्याचा आणि त्याच्याबरोबर असणाऱ्या इतरांचा मोबाईल बंद असल्याचं लक्षात आल्यानं तो पळून गेल्याचा संशय आला. ही वार्ता वाऱ्यासारखी पसरली, त्यामुळे गुंतवणूकदारात संताप निर्माण झाला. या संतप्त गुंतवणूकदारांनी आर्थिक घात झाल्यानं त्यांच्या कार्यालयाची तोडफोड केली. पळून जाण्याच्या आदल्या महिन्यातच वैभव कोकाटेनं गेवराई तालुक्यातल्या चकलांबा इथं शाखा क्रमांक 2 सुरू केली होती. नंतर त्याचं लग्न झाल्यानंतर रातोरात गाशा गुंडाळला आणि तो फरार झाला. काही महिन्यांपूर्वी shevgaonमधून असेच दोघे तिघे फरार झाले. त्यामुळे आता विश्वासघात झालेले ठेवीदार धाय मुकलून रडत आहेत. shevgaon तालुक्याच्या पूर्व भागात अनेकांनी शेअर ट्रेडिंग व्यवसाय कार्यालय थाटली आहेत. भरघोस मिळणाऱ्या व्याजाच्या आमिषानं अनेकांनी आपलं सोनं, जमिनी आदी मालमत्ता गहाण ठेवून तर काहींनी आपली मालमत्ता विकून विश्वासाच्या आधारे यामध्ये लाखो रुपयांची गुंतवणूक केली आहे. पण आता एका मागोमाग शेअर मार्केटचे हे डुप्लिकेट बिग बुल फरार होत आहेत. त्यांच्याकडील गाड्या, त्यांचे 5 स्टार राहणं हे सर्व लोकांकडून गोळा केलेल्या पैशांमधून होतं. लोक यांच्या गोड गोड बोलण्याला भुलून आपल्या आयुष्यभराची कष्टाची कमाई या माजलेल्या बोकांच्या ताब्यात देऊन त्यांची अवस्था आता तेलही गेलं आणि तुपही गेलं आणि हाती राहिलं धुपाटणं अशी झाली आहे. म्हणजे या संपूर्ण प्रकाराविषयी आता shevgaon पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणात प्रसारमाध्यमांनी लक्ष घालताच पोलिसांवर दबाव वाढला आणि पोलिसांनी एक गुन्हा दाखल केला आहे. गदेवाडी येथील investing.com या नावाने share market ट्रेडिंग करणाऱ्या दोन सख्या भावांच्या विरोधात गुरुवारी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच इतर एजंट not reachable झाले असून काहींनी धूम ठोकली आहे. ज्ञानेश्वर उर्फ माऊली अशोक धनावडे या शेतकऱ्यानं shevgaon पोलिसात फिर्याद दाखल केली असून या प्रकरणातील एका एजंटला पोलिसांनी सुरुवातीला आर्म ऍक्टनुसार ताब्यात घेतलं आणि नंतर त्याच्यावर कलम 420 प्रमाणे देखील गुन्हा दाखल केला आहे. पण आता हा प्रश्न येतो की 200 पेक्षा जास्त असलेल्या एजंट्सवर नेमकी काय कारवाई होणार? जर या प्रकरणाची व्याप्ती वाढल्यास MPID अंतर्गत गुन्हा दाखल होईल आणि गुंतवणूकदारांना काही प्रमाणात का होईना दिलासा मिळेल अशी अपेक्षा वकील तसेच तक्रारदारांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
पोलिसांनी या प्रकरणावर माध्यमांना प्रतिक्रिया देणं टाळलंय. दुसरीकडे नागरिकांच्या अज्ञानाचा फायदा घेत आणि जादा परतावा देण्याचा आमिष दाखवून कोट्यावधी रुपयांना चुना लावणाऱ्या या 200 पेक्षा जास्त एजंट्सवर नेमकी काय कारवाई होणार हा प्रश्न अजून अधांतरीतच आहे. ग्रामीण भागातील तरुणांना, ग्रामस्थांना कमी कष्टात जास्त पैसे मिळवून देण्याचं आमिष या व्यक्तीने दाखवलं आणि त्यात सगळ्यात जास्त तरुण वर्ग अक्षरशः भाजून निघाला. वडिलांकडे असलेली रक्कम तसेच स्वतः कमावलेले काही पैसे सध्या अनेक शेतकरी बांधव आणि अनेक गुंतवणूकदारांनी गमावलेले आहेत. मात्र दुसरीकडे ज्या व्यक्तीनं पलायन केलं आहे त्या व्यक्ती कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आमच्या विरोधात पोलिसात जाऊ नका, पोलिसात गेले तर तुम्हाला पैसे परत मिळणार नाहीत अशा धमक्या देत असल्यानं गुंतवणूकदार माध्यमांसमोर जास्त बोलण्यास तयार होत नाहीत असं दिसत आहे. shevgaon तालुक्यातील बोदेगाव, गदेवाडी, लाडजळगाव, चापडगाव या परिसरात तसेच पाथर्डी तालुक्यात देखील काही ठिकाणी असे प्रकार घडलेले आहेत. ज्यांची फसवणूक झाली ते आमच्यापर्यंत आल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करतोय असं पोलीस सांगतायत. पण पोलिसांच्या कारवाईनंतर सुद्धा ग्रामस्थांची नाराजी असल्याचं दिसून येत आहे. सध्या नागरिकांना आपल्या कष्टाची कमाई गुंतवताना काळजी घेतली पाहिजे. थोड्याशा लालसेपोटी पैसा कोणत्याही स्कीममध्ये न गुंतवता नीट विचार आणि चौकशी करूनच गुंतवला पाहिजे असा सल्ला दिला जातोय. कारण सध्या गावोगावी शेअर मार्केटच्या नावाखाली गंडा घालणारे ठग तयार होत आहेत. पण तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अजून असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.